हॅलो फ्रेंड्स, आज आपण आणखी एक Experiment आणि Review करणार आहोत. आजची जी रेसिपी आहे तिचं नाव आहे उपवासाचे बटाटे वडे. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उपवासाचे बटाटे वडे बनवण्यासाठी इथे मी 4 मीडियम साईजचे बटाटे कुकरमध्ये 4 शिट्टी घेऊन व्यवस्थित उकडवून घेतलेले आहेत. उकडलेल्या बटाट्यांची साल काढून आपण ते अशा प्रकारे स्मॅश करून घेणार आहोत. बटाटे व्यवस्थित स्मॅश करून घेतल्यानंतर आपण यामध्ये 4 ते 5 मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहोत. काही जर उपवासाला जिरे सुद्धा खात असतील तर तुम्ही हिरव्या मिरचीसोबत जिरे सुद्धा बारीक करू शकता, पण माझ्या मते जास्तीत जास्त लोक जिरे खात नाहीत, त्यामुळे मी इथं फक्त साधी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून मीठ घालून घेणार आहोत. यानंतर यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याची साल काढून बारीक कूट करून घेतलेला आहे. इथे 1 वाटी कूट मी यामध्ये घालत आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. हे मिक्स करताना आपण जास्त ओव्हर स्मॅश सुद्धा करणार नाहीये, कारण त्याचं टेक्स्चर खूप चिकट होईल. अशा प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून अशा प्रकारे गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे हाताला चिटकू नये यासाठी आपण हाताला तेल लावून अशा प्रकारे गोळा व्यवस्थित बनवून घेणार आहोत. दोन्ही हातांमध्ये फिरून आपण अशा प्रकारे एक छान गोळा बनवून घेणार आहोत. यानंतर यावर हलकासा दाब देऊन आपण अशा प्रकारे शेप देणार आहोत. सर्वात आधी आपण एकसारखे असे गोळे बनवून घेऊयात, जेणेकरून आपले सर्व बटाटे वडे सारखेच बनतील. व त्यानंतर थोडासा दाब देऊन बटाटा वड्याचा शेप बनवून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व बटाटे वडे बनवून घेतले आहेत. यानंतर बॅटर बनवण्यासाठी इथे मी भगर मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. सुरुवातीला पल्स मोडवर फिरवून घेतलेली आहे व त्यानंतर 4 ते 5 मिनिटं कंटिन्युअस फास्ट मोडवर फिरवलेली आहे. तुम्ही बघू शकता भगरीचे छान पीठ तयार झाले आहे. तुम्हाला जर पीठ तयार करायचे नसेल तर तुम्ही बाजारातले रेडीमेड पीठ सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी मी मिक्सरमध्ये बनवलेले 1 कप भगरीचे पीठ घेतलेले आहे. या पिठामध्ये आपण हाफ टीस्पून मीठ घालणार आहोत. 1 टीस्पून यामध्ये आपण लाल मिर्च पावडर घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचं व्यवस्थित बॅटर करून घेणार आहोत. बॅटरमध्ये एक सोबत पाणी घातल्यामुळे त्यामध्ये लम्प्स बनू शकतात, त्यामुळे आपण थोडे थोडे पाणी ॲड करून स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचे आहे. हे बॅटर बनवताना यामध्ये मी 1.5 कप पाणी घातलेले आहे. यामध्ये आता आपण थोडासा सोडा घालणार आहोत. सोडा ऑप्शनल आहे. अशा प्रकारे आपण बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत.
जर तुम्हाला सोडा घालायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटं हे बॅटर व्यवस्थित फिरवून घेऊ शकता, जेणेकरून ते थोडेसे फ्लफी बनेल व वडे छान फुगतील. बटाटे वडे तळण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये अर्ध्यापर्यंत तेल घातलेलं आहे. कढईतलं तेल गरम झाल्यानंतर आपण एक चमचाभर तेल या बॅटरमध्ये घालणार आहोत, जेणेकरून बटाटे वड्यांचे जे आउटर लेअर आहे त्याला छान चमक येईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता बॅटरला सुद्धा लगेचच छान चमक आलेली आहे. आता आपण हे वडे बॅटरमध्ये घालणार आहोत. वडे बॅटरने छान कव्हर करून घ्यायचे आहेत. बॅटरमधून उचलल्यानंतर लगेच आपण हे वडे गरम तेलामध्ये घालणार आहोत. तेलामध्ये अगदी हळूवार हे वडे सोडायचे आहेत. या वडे तेलामध्ये सोडताना तेल व्यवस्थित तापलेलं हवं. यावेळी गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हाय ठेवणार आहोत. झाऱ्याने वड्यांवर अशा प्रकारे तेल घालायचं आहे, जेणेकरून वड्यांची वरची लेअर पातळ होणार नाही, कारण वड्यांवरचं पातळ बॅटर ओघळत जाते. थोड्या वेळाने अशा प्रकारे आपण वडे पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता वडे अगदी छान फुलले आहेत. यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत. अजून 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वडे छान तळले गेलेले आहेत. आता आपण हे तेलातून बाहेर काढून घेऊया. शक्यतो तळलेले पदार्थ अशा प्रकारे चाळणीमध्ये काढत जा, जेणेकरून त्यातलं तेल व्यवस्थित निथळेल. वड्यांचं कलर आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आलेलं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा वडे छान तळून घेतलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे रिव्ह्यू. दिसायला हे बटाटे वडे तुम्ही तर बघू शकता छान झालेलेच आहेत, पण हातात घेतल्यानंतर याचा क्रंच सुद्धा मला छान जाणवत आहे. आपण हे तोडून बघूयात. तोडल्यानंतर असलेलं टेक्स्चर सुद्धा अगदी छान दिसत आहे. आणि या बटाटे वड्याची बाहेरची लेअर तुम्ही बघू शकता छान क्रंची आहे, छान पापडी सुद्धा निघत आहे, तुम्ही बघू शकता. यावरून तुम्हाला याच्या क्रंचीनेसचा अंदाज येईल. टेस्टला बघूयात. खाल्ल्यानंतर हे बटाटे वडे इतके छान लागतायत, याचा क्रंचीनेस तर एकदम जबरदस्त आहे. मी तुम्हाला हे बटाटे वडे या उपवासाला बनवण्याचा नक्की सल्ला देईल. याची टेस्ट आणि क्रंचीनेस तर एक नंबर आहे. या बटाटे वड्यांमध्ये तुम्हाला ओवा, जिरा यांची आठवण सुद्धा येणार नाही. आणि हो, हे वडे शक्यतो गरमागरम खा, कारण काही वेळानंतर याच्या वरची लेअर नरम पडते. ज्यांना साबुदाणा नाही खायचा त्यांच्यासाठी ही रेसिपी तर एक वरदानच आहे. शेंगदाण्याचे झिरके, दह्याची आंबट चटणी यासोबत तुम्ही हे बटाटे वडे छान एन्जॉय करू शकता. अगदी 2-3 बटाटे वड्यांमध्ये तुमचं छान पोट भरून जाईल. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीच्या Experiment आणि रिव्ह्यूसाठी अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.